नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
निपाणी नगरपालिकेच्या वतीने देण्यात आलेल्या गाळेधारकांच्या वतीने निवेदन देण्यासाठी लाभार्थी गाळेधारक उपस्थित होते. निपाणी नगरपालिकेच्या वतीने 1960 चाटे मार्केट, 1975मध्ये भाजी मार्केट, 1989मध्ये सुभाषचंद्र बोस कॉम्प्लेक्स नगरपालिके शेजारी, 2002मध्ये चन्नम्मा सर्कल, 2005मध्ये लोकमान्य टिळक गार्डन कॉम्प्लेक्स, जुना मोटर स्टँड, बेळगाव नाका, दत्त मंदिर, गांधी चौक अशा प्रकारे 430 गाळे बांधून भाडे तत्वावर गाळेधारकांना देण्यात आले आहे. सदर गाळ्यांचा टप्प्याटप्प्याने भाडे देत गेलेले आहेत व त्याप्रमाणे गाळेधारकांचे वेळोवेळी भाडे दिलेले आहेत. सन 1960 ते आज तयागत गाळ्यांचा फेर लिलाव झालेले नाही. प्रत्येक वेळी रिन्युअल करून मिळालेले आहेत. पण सध्या गाळे खाली करून द्यावेत, त्याचा फेर लिलाव करणार आहे असा आदेश वजा नोटीस निपाणी येथील 226 गाळेधारकांना नोटीस मिळालेली आहे. त्यामुळे गाळेधारक भयभीत व हवालदिल झालेले आहेत. त्यासाठी सर्व गाळेधारकांनी याप्रमाणे मागणी निवेदन देण्यासाठी सर्व गाळेधारक सोमवार दिनांक 15/9/2025 रोजी सकाळी 10:30 वाजता बेळगाव नाका जवळ जमले होते. त्यानंतर तेथून शिवाजी चौक मार्गे फेरी निघाली. त्यानंतर श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून पुढे भाजी मार्केटला जाऊन पुन्हा PB road Ram मंदिर मार्गे नगरपालिकेजवळ येऊन श्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण केले व सर्वांनी मिळून नगरपालिकेजवळ निवेदन देण्यासाठी उपस्थित झाले. या सर्व गाळेधारकांची पुढाकार माजी नगराध्यक्ष गजेंद्र पोळ तसेच शिवसेना जिल्हा अध्यक्ष बाबासाहेब खांबे यांनी पुढाकार घेऊन सर्व गाळेधारकांना घेऊन नगरपालिका कमिशनर, नगराध्यक्ष यांना निवेदन देण्यासाठी आले होते. निवेदन दिल्यानंतर उपस्थित सर्व गाळेधारकांना श्री कैलासवासी विश्वासराव शिंदे सभागृहामध्ये भरपूर वेळ चर्चा झाली होती. यावेळी नगराध्यक्ष सौ सोनल कोठाडिया, उपनगराध्यक्ष संतोष सांगावकर, सभापती डॉक्टर जसराज गिरी, नगरसेवक विलास गाडीवड्डर, राजू गुंदेशा, विजय टवळे, माजी सभापती सुनील पाटील, महेश सूर्यवंशी तसेच विजय कमिशनर गणपती पाटील यांच्यासह इतर मान्यवर, आजी माजी नगरसेवक यांच्याशी भरपूर चर्चा झाली. यावेळी ताबडतोब या विषयाबद्दल निर्णय घेण्यासाठी सर्वांना सभागृहामध्ये बोलवण्यात आले होते. या चर्चेच्या वेळी भरपूर गाळेधारकांची आपली मनोगत प्रतिक्रिया मांडली. त्यांच्या सर्वांच्या प्रश्नाबद्दल व शंका निरसन करण्यात आले. सर्व गाळेधारकांच्याबद्दल गजेंद्र पोळ व बाबासाहेब खांबे यांनी सर्वांच्या समोर माहिती दिली. या गाळेधारकांच्याबद्दल प्रोसिडिंगमध्ये सुद्धा मागील वेळी नमूद केले होते, त्याबद्दल सुद्धा चर्चा रंगली होती.
कोणत्याही गाळेधारक गाळे रिकामी करावे लागणार नाही, तसेच कोणाच्या संसार मोडणार नाही, अशी ग्वाही चर्चेच्या वेळी देण्यात आली. सर्वांनी मिळून हसत खेळत सर्वांच्या मतेने मंजूर करण्यात आले. गाळेधारकांचे निवेदन कार्यक्रम अगदी आनंदमय वातावरणात संपन्न झाला. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar.
सर्व गाळेधारकांच्या इतिहासातली गोष्ट झालेली आहे. या ठिकाणी आपण सर्वजण गाळेधारक आपल्यावर अन्याय झाला आणि या ठिकाणी जे एकमेकांना सहकार्य करून गेली, आता हे थोडक्यात जरा इतिहास सांगतो, अजून नगराध्यक्ष यायचं आहे. गेले 8 दिवस झालं राम मंदिरमध्ये एक मिटिंग घेण्यात आली थोडक्यात. त्यावेळेला प्रत्येक गाळ्याचं म्हणजे प्रत्येक पार्ट वाईज नऊ नऊ गाळ्यांचं, 9 गाळ्यांचं डिपार्टमेंट आपल्याकडे आहे. म्हणजे एकूण 450 गाळे आहेत, त्यापैकी 226 गाळे हे आज नगरपालिकेने जे नोटीस सोडलेलं आहे, तुम्ही गाळं खाली करा आणि आमच्या ताब्यात द्या, आम्ही लिलाव करणार, या पद्धतीचे ज्यांना ज्यांना नोटीस आल्या ती लोक आज इथं आहेत. बाकीचे गाळेधारक यांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. त्यामध्ये आता मी सांगतो तुम्हाला, एकाकडून बोलतो तिकडं. एक पहिला गाळा आहे ते सुभाषचंद्र बोस गाळा, म्हणजे उत्तरेकडील, नगरपालिकेच्या उत्तरेकडील. त्याच्यानंतर राम मंदिर समोरील, त्याच्यानंतर लापाड समोरील, त्याच्यानंतर चाटे मार्केट, भाजी मार्केट, त्यानंतर दत्त मंदिर, गांधी चौक, काय अशा पद्धतीने 9 डिपार्टमेंट आहे ते. तर 9 डिपार्टमेंटमध्ये प्रत्येकाला आम्ही 4-4 मुलांचा एक ग्रुप केलेला होतो आणि गेले 8 दिवस झालं हे ग्रुप म्हणजे तुम्हाला संपर्क म्हणजे तुम्हाला त्या दिवशी बोलवलं होतं राम मंदिरमध्ये, तुम्हाला सगळ्या गोष्टीचं निवेदन पण दिलं, म्हणजे तुम्हाला माहिती दिलेली होती. त्याप्रमाणे 4-4चं ग्रुप तयार केलेलं होतं आपण आणि ते 4-4चं ग्रुप आजपर्यंत आपण प्रत्येक वेळेला निवेदन पोलीस स्टेशनला देणे किंवा कुठल्या आमदार, खासदार किंवा नगरसेवक यांना आपण सगळ्यांनी निवेदन कालपर्यंत दिलेलं आहे. आज आपल्याला फक्त इथं आपलं इथं म्हणणं मांडायचं आहे. जे गाळ्यावरच्या आपल्या बोर्डावरच्या मागण्या आहेत ते मागण्या साध्य करून घ्यायच्या आहेत. म्हणजे शांततेने साध्य, म्हणजे कुठल्याही घोषणा का नको म्हटलो की पहिल्यांदा आपल्याला आमच्या मागण्या शांततेनं मान्य होत असेल आणि त्यांनी पूर्ण करत असतील तर आपल्याला एवढं मोठी ॲक्शन घ्यायची काही गरज नाही. त्याप्रमाणे नगरपालिकेला आपण नंतर निवेदन द्यायचं आहे. पहिल्यांदा गाळ्याचा इतिहास सांगणार आहे. भाडं मध्ये कुठं 2021 मध्ये किती भाडं वाढलं याचं तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यानंतर जरा थोडा इतिहास सांगणार आहे. म्हणजे आता अनेक गाळं इथं पडून आहेत पण त्याच्याकडे कोण लक्ष देत नाही, त्याच्याविषयी थोडं बोलणार आहे. त्यानंतर आमचं निवेदन वाचणार आहे आणि मग निवेदन शांततेनं आपण नगराध्यक्षांना द्यायचं आहे, कमिशनरना द्यायचं आहे, सगळं तयार करून आणलेलं आहे. त्या पद्धतीनं पुढचं नियोजन शेवट सगळ्यात शेवट आपण राम मंदिरमध्ये तिथं थांबायचं आहे आणि एकमेकाच्या अडीअडचणी किंवा पुढील काळात काय करायला पाहिजे हे चर्चेची टीम आहेच, त्यांना आम्ही निरोप देतो. पण तुम्हाला काय पुढच्या गोष्टी माहिती व्हावं यासाठी आपण तिथं राम मंदिरमध्ये, इथून राम मंदिरमध्ये थांबायचं आहे.
यांनी यावं आणि आमचं निवेदन स्वीकारावं ही विनंती.
मी थोडक्यात मला सांगायचं, मी राजकीय माणूस नाही आहे पहिली गोष्ट, आणि कधी राजकारणामध्ये मी नसतोय कधी पण. आमच्या गाळेधारकांना जे आहे की नाही 450 आमचे खोके जे आहे की नाही 1915 4/8/1915ला आमचे खोके काढले गेलेत आणि त्यावेळी आम्हाला आश्वासन दिलं गेलं आहे की होते मॅडमचे आमदारच्या पिरियडमध्ये झालेले होते, तुम्ही खोके तुम्ही जे आहे की नाही सर तुम्ही काढून घ्या, तुम्हाला त्याची आम्ही व्यवस्था करून देतो. नगरपालिकेने आम्हाला आश्वासन दिलं होतं आणि सगळ्या पक्षाने आम्हाला आश्वासन दिलं होतं, मॅडमने पण आम्हाला आश्वासन दिलं होतं की तुम्हाला आम्ही त्याची पुनर्व्यवस्था करून देतो म्हणून. मॅडम हे पण सांगत होते आम्हाला त्यावेळी की इचलकरंजीमध्ये जाऊन तुम्ही बघून या, तुम्हाला त्याप्रमाणे आम्ही जे आहे की नाही खोके तुम्हाला बांधून देणार आहे, तर तुम्ही जे आहे की नाही आम्हाला न त्रास देता की तुमचं तुम्ही खोके काढून घ्या. तर जे आहे की नाही बरेच ठिकाणी आम्हाला आश्वासन मिळालं आणि सगळे प्रकरण मिळालं, त्याचं आश्वासन पूर्ण झालेलं नाही, काय नाही. आणि जसं आपल्या गाड्या आम्ही कोण आपल्याला व्यवस्था करीता, गाड्या भाड्याने घेतल्या आहे, कोण जे आहे की नाही कुठल्या पद्धतीने घेतलेला आहे, तर आपण ते घेऊन आपण भाडं म्हणून आपला व्यवसाय चालत आहे. त्या पिरियडमध्ये आता जे आम्हाला आणि अन्याय असं होतं की तुम्ही आता गाळे खाली करा आणि आम्ही निलाव करणार आहे, हे आमच्यावर अन्याय होत आहे.
तर मला काय सांगायचं, अन्याय आपल्याला होऊ नये तर म्हणून आपल्याला आवाज उठायचा आहे. ही आपली संघटना जी आहे की नाही एक तयार करायची आहे. प्रत्येक वेळा जे आहे की नाही ह्यांनी सांगत आम्ही ऐकायचं आहे काय, आम्ही ह्यांनी भाडं आम्हाला न विचारता भाडं वाढवलं तरी आम्हाला आम्ही विरोध केलेला नाही आहे. आम्ही भाडं भरत गेलेलं आहे. आता अचानक नोटीस देणे 15 दिवसाच्या आत तुम्हाला गाळं खाली करून द्यावं आणि कोण करणारे कोण जे आहे की नाही विरोध केला आहे याचा निषेध करण्यासाठी आम्ही जे आहे की नाही इथं आलो आहेत. आणि आमचं मागण्या जे आपण बोर्डावर जे लिहिलेलं आहे इथं 8 दिवस 10 दिवस झालं आमचं जे आहे की नाही याचं मेहनत आणि कष्ट चालू आहे. सगळे लोक जे आहे की नाही गाळेधारक आम्हाला साथ दिलेला आहे आणि साथ देत राहणार आहे. हे आपली संघटना एक ताकद आपली बनवायची आहे आणि आपल्याला जे आहे की नाही जे बोर्डावर जे लिहिलेलं जे हे आहे की नाही आपले लिहिलेलं ते आम्हाला स्वीकार करून घ्यावं.
ते गाळे जुना असल्या कारणानं कोण दर करत नाहीत, काय नाहीत आणि ते आम्हाला स्वच्छ व्यवस्थित मिळावं, पत्र घालून मिळावं अशा पद्धतीने आम्ही केलं, का उपयोग झाला नाही. आता गाळ्यात आहे आम्ही तिथं कमीत कमी मला वाटते 60 बसणं आहे, 1960 बसणं आम्ही तिथं आहे. मग याच्यानंतर काय आता बघूया काय होतंय. भाडं वाढ केल्यात, हे केल्यात, परंतु त्या गाळ्यांचा काय निर्णय नाही लागेना. हे मी सांगून एवढं समाप्त करतो.
आमचं भाडं एकूण ते 2400पासून होतं. आता ते 49,000 रुपये द्यावं असं आम्हाला आहे. ते एक अन्यायकारक आहे आणि आमचं जे भाडं आहे ते त्याप्रमाणे दिलं तर आम्ही करायला तयार आहे.
आमचं दुकान आहे त्यावेळी आम्हाला 44 रुपये फक्त भाडं होतं वार्षिक. आणि आमचे जे गाडे आहेत चाटे मार्केटचे, ती निपाणकर सरकारची धर्मशाळा होती, ती ज्यावेळी नगरपालिकेला हस्तांतर झाली त्याच्यानंतर आम्हाला ती गाडं दिलेलं गेलेलं आहे. आणि त्याच्या आम्ही स्वतः शटर पार्टिशन आम्ही केलेलं आहे. आम्ही नगरपालिकेला वेळोवेळी सहकार्य केलेलं आहे आणि आम्हाला भाडं तुम्ही योग्य वाढवून द्या. आणि आम्हाला हायकोर्टमध्ये देखील सरांच्या मार्फत आम्ही केस केली होती, त्या टायमाला निकाल देखील आमच्यातर्फे दिलं की योग्य तुम्ही भाडं वाढवा, हा या छोटे व्यावसायिकांच्या पोटावर पाणी आणू नका आणि त्यांची रुजीरोटी काढू नका म्हणून असं कोर्टाने दिलेलं होतं. तरी ते त्याच्याकडून चला. आणि आता एकदमच कोण तर सांगते आणि एकाच्यामुळे सगळ्यांच्यावर हे आलेलं आहे. आता जेवढी असं जर कायदा करायला गेलं तर सगळी 260 गाळेधारक त्यांचे कुटुंब, त्यांच्यावर चालणारे जे काय कामगार असतात का हे असते, सगळे सगळे उघड्यावर पडणारे कुटुंब. तरी नगरपालिकेनं आणि कर्नाटक गव्हर्नमेंटनं हे सगळ्यांचा सारासार विचार करून योग्य भाडे वाढवावे आणि जे काय दंड व्याज वगैरे वाढवलेलं आहे ते कमी करावे. हीच मी तुम्हा सर्वांना नगरपालिकेला कळकळीचे हात जोडून तुम्हा सर्वांच्या वतीनं विनंती करतो.
सादिक अब्दुल गनी मुल्ला हूँ और हमें वहाँ अभी बाहर गांधी चौक के अंदर भाड़े से 70 साल हुआ उधर वहाँ है हम क्या। हाँ, आज भाड़ा भी भाड़ा को ऐसा है और हमारा उसके ऊपर रोजी रोटी है। अभी नोटिस आए सो है और हमारे लिए उसको हो जाए। हम सब हमारे मेन भाई और उनके तरफ से कुछ तो हो जाए, हमारा यही बोलना है।
2005ला आमचे पुनर्वसन म्हणून आहे की नाही करून देतो म्हणून गाळे बांधून देतो असं सांगून आमचे खोकं तिथनं उचलण्यात आली. त्यानंतर आम्हाला 2007ला तिथं गाळे बांधून दिले आम्हाला आणि त्यानंतर आम्हाला महिन्याला 200 रुपये भाडा होता. बिन सांगता आम्हाला 400 रुपये केले आणि कोरोनाच्या पिरियडमध्ये भाडा घेत नाही म्हणून असं सांगून परत ते भाडा एक वसूल करण्यात आलं आणि ह्या 24-25चं भाडा डायरेक्ट आम्हाला बिन सांगता 1000 रुपये आम्हाला आकारण्यात आला आणि ते घंटागाडीचं 3000 रुपये असं करून आहे की नाही आम्हाला ते 5 बाय 6चे गाडी आहेत त्या हिशोबानं फार आहे की नाही आम्हाला भाडा वसूल करण्यात आला त्या आमच्याकडून. तर आमची विनंती आहे की 400 रुपयेच व्हावं आणि घंटागाडीचं आहे की नाही पैसे न तिच्यात आकारता आमच्याकडनं भाडं घ्यावं अशी आमची नम्र विनंती आहे. गाळ्यामध्ये कर्ज काढलेले आहेत, काहींचे मिस्टर वारलेले आहेत.
कायमस्वरूपी हा शब्द घालून त्यांना ते गाळे त्यांना देण्यात यावे आणि पाठिंबा द्यावा. आम्ही त्यासाठी त्यांना पाठिंबा देण्यासाठी हजर राहिलेलो आहे.
मी तुमचा आभार मानतो. त्याचप्रमाणे आज आपली कळकळ मांडण्यासाठी या ठिकाणी या निमित्तानं या ठिकाणी असणाऱ्या निपाणी नगरपालिकेच्या नगराध्यक्षा सोनलताई कोटडिया, त्याचप्रमाणे नगरपालिकेचे आयुक्त आमचे पाटील साहेब, त्यानंतर माजी नगराध्यक्ष व विद्यमान नगरसेवक विलासअण्णा गाडीवाडकर साहेब, त्याचप्रमाणे सभापती गिरी साहेब, हे त्यानंतर विजय टवळे, त्यानंतर सूर्यवंशी सर्व नगरसेवक, त्याचप्रमाणे सगळ्यात मोठे म्हणजे आपले शासन नियुक्त नगरसेवक यांचं या सगळ्यांचं मी आपल्या सर्व गाळेधारकांच्या वतीनं या ठिकाणी स्वागत करतो, त्यांचा आभार मानतो आणि पुढील आपला कार्यक्रम चालू करतो.
बरं, एक मी सूचना करू काय? एकच सूचना करू, टप्प्याटप्प्यानं बोलायचं आहे. इथं असं बोलून कोण कुठला आहे, गाळेधारक कोण आहे ना कोण नाही हे कळणार. इथं निवेदन घेऊया, चर्चा करूया आणि बसून आपण तिथं बसायला खुर्च्या आहेत वरती बसून आपण ह्याच्यातनं तोडगा काढूया का निवेदन स्वीकारूया? तोडगा काढायला मग वर आपण बसून तोडगा काढूया, सगळ्यांचं मत एकमेकांचं घेऊया ना. मग त्याच्यासाठी इथं निवेदन द्या आणि वरती तुम्ही सगळं बोला मला चला.
गाळेधारक आहोत. आम्ही तुम्हास कळवण्यास निवेदन करीत आहोत की 1960 पासून आज तागायतपर्यंत गाळ्यांचा फेर लिलाव झालेला नाही, तरी यावेळी रिन्युअल करून मिळावे ही विनंती. सध्या गाळे.
ज्याचं काम आहे, ज्याचं कार्य आहे तो येतोयच येतोय. तुम्ही तुमचं मन म्हणत, डोकं म्हणत, मन म्हणा नको. तर तुम्हाला आमचं एकच सूचना आहे काय की तुम्ही पण लई अडून बसू नका. सर तुम्ही काय करायला लागलाय, तुम्ही एकदम पण सगळ्या मागण्या सगळ्या मान्य होणार नाही, म्हणून वर काय बसूया म्हटलं, मी तोडगा काढायसाठी बसूया म्हटलं. नाहीतर निवेदन सगळं हा ठीक आहे बघता म्हटलं असता ठीक आहे, आणि येऊन तुम्हाला पर्सनल भेटून हे आम्ही काय त्यात नाही त्यांनी करायला त्यांनी करायला तुम्ही सांगायला पण आला असता. येते की नाही तसं?
हे कायद्याच्या चौकटीत द्यायला येत नाही. 12 वर्षानंतर पुन्हा आपल्याला ऑप्शन काढणं महत्वाचं आणि गरजेचं आहे. त्याप्रमाणे ऑर्डर्स हे कायद्यात बसत नाही, तरी सुद्धा कायद्याच्या चौकटीत आम्ही बसून वर्षानुवर्ष आपण हे फॉलोअप करतोय का नाही करत? करतोय. याच्या पुढे करायचं का नाही करायचंय मला तुमच्याकडनं नक्की. मग आम्ही जर तुम्हाला एवढं कोऑपरेशन करतोय, तुमच्याकडनं मी अपेक्षा करायची की नाही? करायला पाहिजे ना. आपण भांडायसाठी काय, आपण जे काय आहे ते ह्याच्यातनं तोडगा काढण्यासाठी आम्ही वारंवार एवढ्यासाठी सांगायला लागलोय, कारण प्रत्येक मुद्द्यावर, प्रत्येक गाळ्यावर आणि प्रत्येक ठिकाणच्या व्यक्तीवर सुद्धा आता आपल्याला विलास अण्णा गाडीवड्डरजींनी व्यवस्थित सविस्तर विश्लेषण केलेलं आहे. ज्या वेळेला 120 गाळे भाडेधारकांचा विषय आहे तो तर विषय संपलेलाच आहे. महत्वाचा दुसरा विषय होता की जो आपला मागच्या वर्षी आपण पहिल्या जीबीच्या दरम्यान जी मीटिंग घेतलेली होती जुनं भाडं वसुली, तर त्यावेळेला ते भाडं वसुली नाही झाल्यामुळे ते दादा कुठे गेले दंडासाठी, तर आपण तो दंड भरायचा आपला क्रमप्राप्त आहे, तो भरलाच पाहिजे. जो दंड कुठला काय असेल तो एकतर दंड पडूच नाही, त्यासाठी अण्णांनी सांगितलं RD करा, हे करा, ते करा. त्यांनी आणि किती तुम्हाला जीवन तुमच्या पैशाची चौकट टाकून द्यायची किती त्यांनी सांगायचं, तर त्यांनी त्या पद्धतीने तुम्हाला सांगितलं तर दंड जो काय आहे त्याप्रमाणे आणि जुनं भाडे वसुली जे आहे ते त्याप्रमाणे लवकरात लवकर सगळ्यांनी आपापलं पूर्ण करून घ्यायची जबाबदारी तुमच्या सगळ्यांची आहे आणि ती केली जाणार आणि ते भरायला पाहिजे.
जे काय दंड असेल, जे काय असेल, म्हणजे तुम्हाला 120 जणांचा विषय संपला, दुसरा विषय संपला, दंडाचा विषय संपला आणि जुना भाडे वसुलीचा संपला. तिसरा विषय असा होता की ज्यांनी परस्पर गाळे विकलेले आहेत आणि भाडेकरूंनी भाडेकरू ठेवलेले आहेत, तो जो विषय आहे तर तो पण आम्ही तुमच्यासाठीच आहे की जसं काय तुमचं तुम्हाला ते तुमच्या मालकीचं व्हावं. आज ती बिचारी छोटी पोरगी हात वर केली, मला इथं डोळ्यात पाणी आलं की ह्या पोरगीला आज इथं बसून हात वर करून सांगावं वाटतं की मला कोणीतरी न्याय द्या, मला कोणीतरी सांगा की आम्ही काय भोगतोय, आमची व्यथा काय आहे. त्या पोरगीच्या डोळ्यात दिसली, 2 मिनिटं तिच्या डोळ्यात पाणी आलं. मग इतकं असं वाईट वाटलं की तुम्ही ज्या वेळेला ही एखादी चूक झाली की बाबा घेतलेलं आहे तर त्याच्यावर तोडगा करण्यासाठी आणि ते करण्यासाठी जे काय आम्हाला करायला लागेल, कायद्याच्या चौकटीत बसून आपण जे काय करू तर त्याच्यासाठी तुम्ही आम्हाला सगळ्यांनी सहकार्य करावं ही माझी विनंती आहे. आज्ञा नाही, आदेश नाही, ही विनंती आहे. DC order प्रमाणे ज्याप्रमाणे आपल्याला ज्या गोष्टी येतात त्या कायद्याच्या चौकटीत बसून करण्यासाठीच्या ज्या नोटीस असतात, जे काही पाठवायला लागतं ते अधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यांचं काम केलेलं आहे. आणि जसं आता अण्णांनी सांगितलं त्याप्रमाणे आम्ही DC office आणि इथं कायद्याच्या चौकटीत बसवण्यासाठी तुमच्यातला आणि त्यांच्यातला आम्ही दुवा आहे, तर ते करण्याच्यासाठी आपल्याला जे काय करायला लागेल ते आपण करूया. आणि दुसरा मुद्दा आहे की IDSMTचे जे गाळे म्हणत होते, IDSMTचा इथं विषय निघाला आणि त्याच्यासाठी जे कोणी येतील त्या त्या व्यक्तीबरोबर त्या त्या ग्रुपबरोबर आपण व्यवस्थित सविस्तर वेळ काढूया, चर्चा करूया, मार्ग काढूया. आणि अण्णांनी सांगितल्याप्रमाणे हा आमचा विषय एवढा तुमच्या सगळ्यांच्यासाठी आहे, कारण इथं आल्यापासून सगळ्यात पहिल्यांदा IDSMTचा फंड किती, आपण गाळे भाडेधारकांसाठी आणखी नवीन गाळे कुठं कुठं काढू शकतो, काय काय करू शकतो, जुने जे भाडेधारक आहेत तर त्यांना ज्यांना कोणाला मिळालं नाही आहे, खाऊकट्टा आहे, कुठं करू शकतो, आम्ही रोजच्या रोज चर्चा करतो. त्याच्यावर आम्ही सगळ्यांनी मिळून डिसिजन घेऊन काय आपल्याला मार्ग काढायला येईल ते करायसाठी करून आणि त्याची प्रोसिजर आणि प्रोसिडिंग आम्ही पूर्ण करत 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 आता खरोखर आम्ही ह्या टप्प्यावर आणून ठेवलेलं आहे की तुम्हाला आपलं म्युनिसिपल हायस्कूल, नंतर आपलं ह्याचा खाऊकट्टा विमान, आपलं शिवाजी गार्डन जे आहे तिथं, अशा पद्धतीनं आम्ही भरपूर आंबा मार्केटच्या तिथं असू दे, आम्ही भरपूर कामं करून ठेवलेली आहेत की मला टाइम पिरियड कमी मिळाला म्हणून माझं दुर्दैव आहे की ह्या टाइम पिरियडमध्ये मी ते करून दाखवून तुम्हाला तुमच्या पुढे ते प्रेझेंट करू शकले नाही. पण ह्याच्यानंतर ज्या वेळेला त्या ह्याच्यावर काम होईल, त्या प्रोजेक्टवर काम होईल, त्यावेळेला ते काम तुम्हाला दिसल्यावर खरोखर आमच्या सगळ्यांची आठवण येईल. आम्ही सगळ्यांनी मिळून तुमच्यासाठी मॅडम म्हणत होत्या ते खरं की ही कौन्सिल बॉडी ऍक्च्युली शब्द पाळणारी होती आणि आम्ही तुमच्यासाठी ते करून ठेवलेलं आहे आमच्या सगळ्या पूर्ण कौन्सिल बॉडीनं. आणि काल ज्या वेळेला इथं ह्यांनी येऊन तुमच्या हे प्रतिनिधित्व करतात म्हणून या दोघांनी येऊन ज्या वेळेला इथं सांगितलं की आम्ही असा असा उद्या मोर्चा घेऊन येणार आहे, तत्क्षणी त्याच वेळेला आमच्या भागाच्या लाडक्या आमदार सौ शशिकला जोले वहिनीजी यांनी सांगितलं की जे काय आहे ते सगळ्यांनी मिळून तुम्ही विचार विनिमय करून, आणि ऍक्च्युली त्यांनी आम्ही आता त्याच्यानंतर आमदार केबिनमध्ये बसलो त्यावेळेला तिथं हाच विषय होता की जे काय आहे त्यांच्याशी विचार विनिमय करा, कुणावरही अन्याय अत्याचार होणार नाही याचा विचार करून जो काही सामोपचारानं तुम्ही निर्णय घ्यायला येईल तो तुम्ही निर्णय घ्या. आणि कधीही केव्हाही प्रत्येक हे भाडेकरू जे कोणी आहेत तर त्यांनी यावं, आपण त्याच्यावर खरोखर चर्चा करूया, तोडगा काढूया, तोडगा निघत नसेल तर तुम्ही आम्हाला सहकार्य करा, ही माझी परत एकदा कळकळीची विनंती आहे. आणि जे दत्त फुलेच्या तिथला जो विषय महत्वाचा आहे तर तो अण्णांनी इथल्या इथं दूध का दूध पाणी का पाणी केलं की जे काय आहे ते मी वेगळं परत विश्लेषण करून सांगण्याची गरज नाही आहे. तर त्याप्रमाणे तुम्ही पण सगळ्यांनी आम्हाला सहकार्य अगदी मनापासून आमचं तुम्हाला राहील, तुमचं आम्हाला राहील. आणि जुनं भाडे वसुली असू देत, हे जे कुठल्या प्रत्येकाच्या समस्या असू देत, त्यासाठी DC ऑफिसच्या कडनं ज्या कुठल्या ऑर्डर असतील त्या ऑर्डर फॉलो करत जे वेळ प्रसंगाला आपल्याला डिसिजन घ्यायला लागल त्याला तुम्ही सहकार्य करा, आम्ही तुम्हाला करतो. एवढी ग्वाही शाश्वती देते, आश्वासन म्हणत नाही, कारण आश्वासन नेते देतात, मी नेती नाहीये, मी तुमच्यातलीच एक आहे, ती ग्वाही देते. एवढं सांगून आमच्या कौन्सिल बॉडीकडनं मी थांबते आणि आपण ही मीटिंग संपली हे घोषित करूया काय? तुम्ही सगळेजण समाधान झाला की नाही एकदा हात वर करून सांगा.
परत एकदा कौन्सिल बॉडीचं टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करूया.